माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे भारुड. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. अ लय लय आले दुरून, लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. बाई माझी झोळी द्याना भरून, माझी झोळी द्याना भरून, बाई माझी झोळी द्याना भरून. माझ्या झोळीत आहे गाथा, माझ्या झोळीत आहे गाथा, मला द्या नाव पंढरी नाथा, मला द्या नाव पंढरी नाथा. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून, झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. माझ्या झोळीत आहे ग्रंथ, माझ्या झोळीत आहे ग्रंथ, मला द्या ना हो पांडुरंग, मला द्या ना हो पांडुरंग. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून, झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. माझ्या झोळीत आहे पारायण, माझ्या झोळीत आहे पारायण, मला द्याना हो नारायण, मला द्याना हो नारायण. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून माझी झोळी द्याना भरून. माझ्या झोळीत आहे काही काही, माझ्या झोळीत आहे काही काही, मी गेले शरण गुरुच्या पायी, मी गेले शरण गुरुच्या पायी. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून, झोळी द्याना भरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून बाई माझी झोळी द्याना भरून. माझ्या झोळीत आहे भाकर, माझ्या झोळीत आहे भाकर, मी धरला रस्ता पंढरपूर, मी धरला रस्ता पंढरपूर. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून, झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. माझ्या झोळीत आहे कुंकू बुक्का, माझ्या झोळीत आहे कुंकू बुक्का. वैकुंठाला गेले तुका, वैकुंठाला गेले तुका. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून, झोळी द्याना भरून, माझी झोळी द्याना भरून. लय लय आले दुरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून बाई माझी झोळी द्याना भरून. झोळी द्याना भरून बाई माझी झोळी द्याना भरून. गाणे स्वरचित आहेत. विठ्ठल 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 विठ्ठल.